मी प्रमोद सस्ते, प्रगती चळवळ युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सर्वप्रथम तुमचं देवाभाऊंच्याकडून तुम्ही एवढी मोठी संघटन शक्ती जी तयार केली आणि तुमच्या संघटन शक्तीच्या माध्यमातून देवाभाऊंकडून तुम्ही न्याय मिळवून दिलेला आहे समाजाला. आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती आहे की प्रत्येक समाजाला वेगवेगळे प्रश्न जे आहेत ते मांडले जात आहेत, परंतु तुमच्याकडे एक बघताना असं एक वेगळी ऊर्जा जी आहे, तुमची संघटन शक्तीची ऊर्जा किंवा नेमका प्रश्न मुख्यमंत्र्यांच्याकडून कसा सोडवून घ्यावा या बाबतीत एक उत्सुकता लागली मला की काय स्किल वापरलं तुम्ही की ह्या समाजाला, जो वंचित समाज होता आणि एक शेकडो हजारो वर्ष डोंगरदऱ्यामध्ये राहणारा समाज आहे, त्याला अतिशय अल्प वेळेमध्ये योग्य पद्धतीने तुम्ही न्याय कसा मिळवून दिला?
खऱ्या अर्थानं अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये माहिती आहे की रामोशी समाज जर शब्द दिला तर तो शब्द पाळतो आणि ती त्यांनाही देवेंद्रजींना माहिती होतं. आपण आझाद मैदानावरती हजारोच्या संख्येने मोर्चा केला अधिवेशन काळामध्ये आणि शिष्टमंडळाची मिटिंग लागल्यानंतर त्या ठिकाणी अनेक ज्या मागण्या आपल्या आज पूर्ण झालेल्या मागण्या त्यांच्या समोर मांडल्या आणि त्या मागण्या मांडल्यानंतर त्या ठिकाणी मी एवढंच सांगितलं की भाऊ, ह्या जर मागण्या आमच्या पूर्ण झाल्या तर येणाऱ्या काळामध्ये आमच्याकडे तुम्हाला देण्याकरता काय नाही, पण एक शब्द आम्ही देतो की त्या भंडाऱ्याचा शब्द, भंडाऱ्याची शपथ वाहून त्या ठिकाणी आपण सांगितलं की भाऊ, ह्या जर सगळ्या मागण्या पूर्ण झाल्या तर ह्या महाराष्ट्रातला रामोशी बेडर बेरड समाज आपल्या एक मुखाने मागे राहील, कारण आम्ही इमानदार आहे, आमची इमानदार जात आहे आणि इमानदारीने आपल्या पाठीमागे राहील, आमचा हा शब्द आहे. त्या ठिकाणी मी खाली बसलो आणि भाऊ त्या ठिकाणी सीएम मुख्यमंत्री होते, त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की नाना, मीही ब्राह्मण आहे, मीही शब्द देतो तुला की याच्यामध्ये जे 70 वर्ष जयंतीला लागलं ते जयंती 7 दिवसामध्ये मी तुला GR काढून देतो, सरकारी जयंती साजरी करून देतो. आणि खऱ्या अर्थानं आपण 7 दिवसाच्या आतमध्ये सरकारी जयंती साजरी केली. ज्या ज्या मागण्या आपण मांडल्या होत्या त्या सर्व मागण्या पूर्ण केल्या आणि म्हणूनच त्या ठिकाणी.